जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, जहाँ नाथ रख लोगे वही मैं रहूंगा. श्री गुरुदेव मंडळी, मी शैलेश शिंगणजुडे थेट पूर्व विदर्भ उपपीठ नागपूरच्या वसुंधरा पायदिंडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज दिंडीचा आठवा दिवस. मंडळी, आपण पाहतात ही वसुंधरा पायदिंडी जी निघाली आहे तेरा सप्टेंबर पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर मोगा झिल्पी या ठिकाणावरून. भाविको हो, आजचा प्रवास सुरू होत आहे बळवंत मंगल कार्यालय, आर्णी रोड, तालुका जिल्हा यवतमाळ इथून. चला तर मंडळी, मग आपणही या जोशपूर्ण वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्रामध्ये सहभागी होऊन आजचा संपूर्ण प्रवास पाहूया. पाऊले चालती गुरुभेटीसाठी, लागली मनासी ओढ तुझी, कधी हे अंतर होई देवा पार, मजला माहेर दिसेल कधी. मंडळी, एक सुंदर पहाटेचा उदय झालेला आहे. त्यात पक्ष्यांच्या सुंदर किलबिलाटामध्ये पहाटेची काकड आरती मनाला नवी उमेद देत संपन्न झाली. या सोनेरी सकाळी आनंदमय वातावरणात पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या तेजोमय सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या प्रातपूजनाचे सौभाग्य लाभले श्री कैलास पांडुरंग वाढरे व सौ वैशाली कैलास वाढरे या यजमानांना.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या अलौकिक सिद्ध पादुकांना गुलाब, शेवंती अशा रंगबेरंगी फुलांनी, हारांनी सजविलेल्या डौलदार रथामध्ये विराजमान करण्यात आलं आणि भावविभोर करणारी धूपारती संपन्न झाली. सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
वसुंधरेला बनवू प्लास्टिक मुक्त, वसुंधरेला बनवू प्लास्टिक मुक्त, पर्यावरण बनेल पोषकयुक्त. प्लास्टिकची सर्वात मोठी समस्या म्हणजे विल्हेवाट लावणे, कारण प्लास्टिक हे कुजून जाऊन किंवा जाळून नष्ट होत नाही. फार तर प्लास्टिकवर प्रक्रिया करून नवीन वस्तू तयार केली जाऊ शकते आणि हीही वस्तू खराब झाल्यानंतर पुन्हा तोच प्रश्न, ही वस्तू नष्ट कशी करायची? यातूनच तयार होतो प्लास्टिक कचऱ्याची समस्या. यावर सर्वात उत्तम पर्याय म्हणजे प्लास्टिक कचरा तयार होऊ न देणे. यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्लास्टिकवर बंदी. याची सुरुवात आपल्या परमपूज्य माऊलींनी आपल्या या वसुंधरा पायदिंडीपासूनच केली. यात्रेकीकडून कोणत्याही प्रकारचा प्लास्टिकच्या वस्तूचा वापर होणार नाही याची खबरदारी घेतली गेली. पाणी पिण्यासाठी प्लास्टिकच्या बाटलीऐवजी प्रत्येक यात्रेकी तांब्याची बाटली वापरत आहे. म्हणूनच परमपूज्य माऊलींनी आपल्याला कर्तव्याची जाणीव करून देत पर्यावरणाची काळजी घेण्याची हाक देत छोट्या कृतीमधून आपण स्वतःपासून सुरुवात करून आपल्या वसुंधरेचे आरोग्य अबाधित ठेवण्याचे आवाहन केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजती सकल, तयांना जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. असा दिव्य संदेश देत संपूर्ण शिस्तीचे पालन करत ही वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे मनदेव देवस्थान, मनपूर, तालुका जिल्हा यवतमाळ येथे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सर्व भाविक भक्तांसाठी या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम सोय केली आहे. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. जो मनुष्य रोज नित्य अन्नदान करतो त्याला संसाराची सर्व फळे प्राप्त होतात. या अन्नदानाचे सौभाग्य लाभले श्री सतीश वासुदेवराव फुलारी यांना. झालेल्या सेवेबद्दल अन्नदात्याचे मनपूर्वक आभार.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
एक भाविक म्हणून तुम्ही या वसुंधरा पायदिंडीमध्ये आला आहात, मला तुमचा अनुभव हवा होता.
आपली ही जी वसुंधरा पायदिंडी आहे हे आपल्या Jagadguru Narendracharya Maharaj Sansthan मार्फत आली आहे, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, जसं आम्ही तिथून आता दिंडीमध्ये स्वामील झालो, तिथून निघताना म्हणजे कसं आहे की मला जे माझ्यामध्ये उत्सुकता होती की बा याच्यामध्ये आपण याच्या दिंडीमध्ये स्वामील होऊन आपण चालावं, तर ती माझ्यामध्ये अगदी आणखी वाढल्या गेली उत्सुकता. आणि चालता चालता जो आपल्यामधून शरीरामधून जो व्यायाम होतो, व्यायामाच्या माध्यमातून आपल्या शरीरामधून घाम निघते, त्यामुळे कसं होतं की आपल्या शरीरामध्ये काहीतरी असं चेंज झाल्यासारखं वाटलं की आपल्याला जसं जडपणा वाटत होता, आता हलकेपणा वाटायला लागला. त्यानंतर असं आहे की आपण जे चालतो, चालल्याने कसं शरीरामधील घाम निघते, त्याच्यामध्ये अनेक बिमाऱ्या पण निघाल्या जाते आणि वातावरण आनंदमय वातावरण जे होतं, की ह्या आनंदी वातावरणात आपला आनंद जो द्विगुणित झाला,
बरोबर.
म्हणजे प्रकाशित झाल्यासारखं असं वाटत आहे की वाढला आपला आनंद भरपूर. आणि स्वामीजीच्या कृपेमुळे कसं आहे की आपण बरंच काय आपण आध्यात्मिक शिकू शकलो याच्या माध्यमातून. आणि आपल्या ज्या दिंडीमध्ये जे अजून संदेश दिले आहे काही स्वामीजीचे जे आता लिहिलेलं आहे की तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, हे संस्कार आपल्या मुलांवर पण पडाले पाहिजे की आपण जगून इतरांना सहकार्य करण्याची आपल्यामध्ये क्षमता असली पाहिजे, की त्याच्या दुःखामध्ये आपण मदत केलीच पाहिजे. हेच आपले संस्कार जे आहे आपल्या लेकरांवर पडाल, इतरांवर त्याची छाप पडेल. आणि आपण जे आता तुम्ही जे आता याच्यामध्ये आपल्या आपल्या दिंडीमध्ये जे काही संदेश दिले आहे स्वामीजींनी, झाडे जगवा झाडे वाढवा, त्यानंतर जे प्लास्टिक निर्मूलन आहे, हा संदेश तर सगळ्यांपर्यंत पोहोचणारच, कारण दिंडीमार्फत आता त्याच्यावर छाप पडणारच आहे.
दिंडी कशी वाटली तुम्हाला?
दिंडी तर एकदम चांगली आहे. दिंडी म्हणजे अशी की ते त्यांचे जे नियम आहे, त्यांची जे शिस्त आहे, पद्धतशीर दोन दोन लाईनमध्येच चालणे, दोघं दोघंच, ती जे शिस्त एकदम चांगली वाटली आणि कोणाला काही त्रास न होता पद्धतशीरपणे आपल्या गतीनं पद्धतशीर चालत आहेत. की किती आपल्याला दर समजा एका दिवशी पंचवीस ते तीस किलोमीटर काही दिलेलं आहे तर तेवढं आपण किलोमीटर कापलंच पाहिजे, अशी परिस्थिती आणि पद्धतशीर नियोजन आहे. खूप चांगला आनंद वाटतो.
श्री
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
तीर्थों का फल गंगा का जल, सुनहरा कल है रक्तदान, गायत्री का मंत्र मस्जिद की अजान, किसी का आसमान है रक्तदान, किसी की लाठी किसी का कंधा किसी का प्राण है रक्तदान, किसी का सिंदूर किसी की राखी किसी की जान है रक्तदान. मानवी जीवनासाठी वरदान असणारे हे रक्तदान आणि त्याबद्दल दातृत्वाची भावना समाजात रुजवण्यासाठी अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांनी रक्तदानाचे परोपकारी कार्य आपल्या हाती घेतले. आपल्या संप्रदायाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रक्तदान केले जाते. दरवर्षी हजारोच्या संख्येने स्वस्वरूप संप्रदायाद्वारे हे कार्य सातत्याने सुरू आहे. या कार्याची नोंद महाराष्ट्र शासनाने घेतली असून महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद या संस्थेने जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाला आपल्या परिषदेवर सन्माननीय सदस्य म्हणून नियुक्त केले आहे. स्वस्वरूप संप्रदायातर्फे दरवर्षी संप्रदायाच्या वतीने देशव्यापी रक्तदान शिबिर आयोजित केले जातात आणि त्यामार्फत रक्तसंकलन करून त्या त्या राज्यांना रक्तपेढ्यांना विनामूल्य रक्त दिले जाते.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. भाविक हो, ही वसुंधरा पायदिंडी एक एक ठिकाण पावन करत रस्त्याने अनेक वळणे घेत हिरव्यागार निसर्गाशी हितगुज करत आणि हो माऊलींच्या सिद्ध पादुका मिरवत येऊन पोहोचलेली आहे हॉटेल लाईम ट्री, हिवरी, तालुका जिल्हा यवतमाळ इथे दुपारच्या महाप्रसादाकरिता.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वेद संपन्न पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या तेजपुंज सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करून आरती संपन्न झाली. हे मध्यान्ह महापूजनाचे बहुमान लाभले सौ संध्या राधाकृष्ण ब्राह्मणकर या जोडप्याला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
यानंतर सर्व यात्रिकींनी व भक्तगणांनी दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते आहेत सौ संध्या राधाकृष्ण ब्राह्मणकर. अत्यंत कौतुकास्पद सेवा यांच्याकडून घडलेली आहे. प्रत्येक युगाचे एक पुण्यदायी कर्म आहे, तसेच कलियुगातील पुण्यदायी कर्म हे दान हे आहे. त्यातही अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
गुरु गारे गुरु घ्यारे डोक्यावरी, गुरु दाता गुरु त्राता मुक्तिचारी. श्री गुरुदेव. अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायदिंडीचा आजचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग आपण अल्प अशा विश्रांतीनंतर या वसुंधरा पायदिंडीमध्ये पुढचा प्रवास पाहूया.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.